नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी रणधुमाळी जोरदार सुरू आहे. त्याचबरोबर श्यामलताई शिरसट या उमेदवार आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवर भाजप आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीमध्ये जोरदार प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. वारंवार त्यांच्यावर टीका केली जाते की त्यांचे आव्हान काय, विकासात्मक धोरण काय किंवा त्यांचे विजन काय असणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकून त्यांची काय दिशा आहे. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद आहे, काय वाटतं?
आम्हाला बघितलं, आम्ही गेले 3 दिवस झाले शहरामध्ये आम्ही प्रचार करत आहोत. तर आम्हाला मोठ्या प्रमाणात आम्हाला लोक, महिला असू द्या, पुरुष असू द्या, युवक असू द्या, चांगला प्रकारचा शहरातले लोकांचा प्रतिसाद आहे. तरी आम्ही आता सांगितलं जातं की तुम्ही काय शहरामध्ये आता राहिलेले कामं असतील, महिलांचे सक्षमीकरण असेल, तरुणाचे रोजगार असतील आणि काही काय कामं असतील, आम्ही प्रशांत मालकाच्या माध्यमातून, समाधान दादाच्या माध्यमातून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. जे राहिलेले कामं आहेत ते आम्ही चांगल्या पद्धती करू. आम्ही काय रोज लोकांपुढं आहे, प्रशांत मालक असू द्या किंवा उमेश मालक असू द्या किंवा समाधान दादा आवताडे असू द्या किंवा आम्ही असू द्या, आम्हाला एक फोन केला की आमचा फोन लगेच फोन आम्ही बोलतो, लोकांसंग संवाद साधतो. रात्री 12-12 वाजता आमच्या घरी लोक येतात, पोलीस स्टेशनची अडचण असतात, प्रांत असतात, कचेरीतले असतात, नगरपालिकेचे असतात, सर्व माध्यमातून आम्ही शहरातल्या लोकांचे गोरगरिबाचे दवाखाना असू द्या, त्या माध्यमातून आम्ही संपर्क साधून त्याची कामं करतो. आणि काय आम्हाला काय आता निवडून आल्यानंतर आम्हाला काय तुम्ही कुठे गावाला पळून जाणार नाही की आम्ही शहरातलं इथेच राहतो आहे. आम्ही इथल्या नागरिकासाठी इथले कामं करणार आहे. आम्ही इथं राहणार असल्यामुळे आमची काय अडचण आहे, माझा फोन कधी बंद नसतो आमचा. आम्ही फोन लोकांचे घेतो, कामं करतो, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
तुम्हाला वारंवार आव्हान दिलं जातंय की वारंवार तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात यावं आणि आमच्यासोबत डेबिट करावं की बाबा त्यांचं विकासाचं धोरण काय आहे किंवा विकासाचं विजन काय आहे, याबद्दल काय सांगू शकाल?
अहो, छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन तुम्ही आव्हान करायचं नाही करा, ही कशाला भाषा? आम्ही बोलके नाहीत, काम करणारी माणसं आहेत. सगळं शहराला, पूर्ण शहराला माहिती आहे की गरीब माणूस असू द्या, सर्व बहुजन समाज असू द्या किंवा इतर सगळे सर्व जाती धर्माला घेऊन आम्ही नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर किंवा मग शहरामध्ये आम्ही पूर्ण शहरामध्ये काम आता पण केलेलं आहे. जी कामं राहिली असतील, काय करायचं असेल, आम्ही कामं करणार आहे. काय मी काय तुम्ही जादू कांडी काय एकदम कांडी फिरवायची कामं करायची केलं ना. या नगराशी झाल्यानंतर मी शहराचा कसा विकास असतो, नगराशी कसा असतो, माझी पत्नी निवडून आली तर आम्ही कामं करू ना.
40 वर्षाची सत्ता उलटवून टाकण्याची भाषा केली जाते, याबाबत काय वाटतं?
अहो, 40 वर्षाची सत्ता उलटून टाकायची ही भाषा करणं चुकीचं आहे. लोक काय वेडे नाहीत 40-40 वर्ष सत्ता हातात द्यायला. पहिले पूर्वीचं काय शहर होतं, आता काय शहर केलेलं आहे. पहिले त्या टायमाला टोपले संडास होते, स्वर्गीय सुधाकर पंत मालक आणि अवधूर अण्णा यांनी मिळून त्या टोपली संडास मुक्ती करून ड्रेनेजची पाईपलाईन टाकून शहराचं चांगलं काम कायापलट केलेलं आहे. तेव्हापासून आजपर्यंत जे काम पहिले चिखलाही रस्ते होते, पाय घसरून लोक पडायचे, आज उपनगरात आता शहरामध्ये थोडीफार कामं राहिलेली आहेत, पण ते मग आम्ही राहिलेली कामं येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करू असे मी ग्वाही देतो.
ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगितलं विकास कामाच्या वगैरे, त्याच पद्धतीने मालकशाही, हुकुमशाही मोडीत काढू असं देखील बोललं जातं. हो.
अहो, मालकशाही नाही, काय हुकुमशाही नाही, काय नाही, काय नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जातो. सर्व जाती धर्माच्या लोकांना परिचय हे आता काय केलं आहे, आम्ही राहिलो बाजूला, उठलं सुटलं परिचारकच बोलायलेत. काम करणार येणार महिला नगराध्यक्ष आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी काम करतील, त्यांना संधी तुम्ही बोला आणि या काय काय भांडणं मारामारी करायची आहेत काय, तुम्ही शेवट चौकात येणं माझ्याबरोबर बोला आणि हे करा. अहो, बोलण्यापेक्षा आम्ही काम करून दाखवत असतो. बोलणं आमचं कमी असतं. शहरातल्या नागरिकाला, माता बहिणीला, वडीलधाऱ्या माणसाला किंवा युवकाला सगळ्याला माहिती आहे, परिचारक कुटुंब माहिती आहे, शिरसट कुटुंब माहिती आहे, परिचारकने काय कामं केली, सभादादांनी अवताडी सभादादा आमदारांनी काय कामं केली किंवा आम्ही काय कामं केली, सर्वांना माहिती आहे की आम्ही काम करणार आहे का नाही करणार आहे. व खोटं बोलायचं, फोन पण ठेवायचा, हे तर राहणारा माणसं आहे, सर्व रोजचे संबंध आहेत आमचे सर्व संघ, त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण नाही. आमचा चांगल्या प्रकारचं शहरामध्ये गेल्यानंतर इतकं लोकांना सर्वसामान्याला एवढा आनंद झाला आहे की आपला सर्वसामान्य माणसातला गरीबातला नगर एक श्यामलताई शिरसट आपले माणूस म्हणून लोक जनता चांगल्या पद्धती परिचारक मला असे आहेत. गेले 7.5 वर्षामध्ये नगराध्यक्षपद दिलं नागेश काका साधनाताई भोसल्यांना, आमच्या आर बँकेचे सभापती आहेत सतीशराव मुळे, पंचायत समितीचे बाजार कमिटीचे सभापती आहेत हरीदादा, कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत. आम्ही सर्व समाजाला डवरी समाजाचा माणूस सुद्धा मालकांनी एक सभापती शिक्षण मंडळाचा व्हाईस चेअरमन केला, एक तांबोळे समाजाचा माणूस गरीब त्यांना शिक्षण मंडळ सभापती केला आणि सर्व जाती धर्माला घेऊन राजकारण करत असतात. त्यांनी काही माझ्या पत्नीलाच उमेदवारी द्या किंवा माझ्या भावालाच उमेदवारी द्या, त्यांना सुद्धा आत्ता त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष करता आलं असतं, पण त्यांनी सांगितलं सर्वसामान्य माणसाला माझ्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावा, त्यांनाच आमदारकी, त्यांनाच नगराध्यक्ष, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मिळावं म्हणून त्यांनी सर्वसामान्य माणसाला माझ्यासारख्या एक गरीब कुटुंबातल्या माणसाला नगराध्यक्षपद दिलं. मी खरंच त्यांचं धन्य प्रशांत मालक असू द्या, अवताडे असू दे किंवा सर्व असून आमच्या भाजपचे नेते असू द्या, यांनी आमच्यावर विश्वास टाकून एक गरीब कुटुंबातल्या माणसाला नगराध्यक्ष पद उमेदवारी दिली, त्याला मी सगळ्यांचे आभार मानतो ह्या सगळ्यांचे.
आज ज्या पद्धतीने त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आणि या गर्दीमुळे एक पंढरपूर शहरात मेसेज आलेला आहे की बाबा नगराध्यक्ष ते फिक्स होणार आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
कशाला नगराध्यक्ष फिक्स होणार आहे, काय होणार आहे? आपण बघितलं गर्दीमध्ये कुठली लोक होते, कोण होते, काय होते, सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. तळागाळातला माणूस, गोरगरीब कष्ट करणारा माणूस, सर्वसामान्य शहरातला माणूस, सर्व शहरातला माणूस आमच्या प्रशार मालकाच्या, मोठ्या मालकाच्या, समाधान दादाच्या, सर्व आमच्या मागं माणूस उभा राहिलेला आहे. आता गर्दी बघितली तुम्ही, सर्व लोकांनी सुद्धा बघितली गर्दी कुठली होती आणि काय होती, आम्ही सांगायची काही गरज नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या गर्दीमध्ये ग्रामीण भागातील लोक होते असं तुमचा दावा आहे?
आम्हाला म्हणण्यापेक्षा जनतेला माहिती आहे किंवा मीडियाला माहिती आहे की तुम्ही बघा, तुम्ही व्हिडिओ काढून बघा कुठली माणसं होती, काय होते, काय होते, तसं बघा. तसं आमच्या वार्डात जाऊ द्या, मी प्रभागामध्ये जाऊ द्या, सर्व तिथलं नागरिक मतदार आमच्या मागं असतात. तर ते काय आम्ही बाहेरनं माणसं किंवा भाड्यानं आणून आम्ही फिरत नाही. स्वतः मतदार आमच्या मागं आहे, त्यामुळे आम्हाला कसली भीती नाही. फिक्स नगराध्यक्ष अरे जनता ठरवणार, तुम्ही फिक्स, तुम्ही कोण म्हणणार फिक्स नगराध्यक्ष? जनता मायबाप ठरवणार आहे. जनता मग माता बहिणी बंधू वडीलधारी मायबाप ते ठरवणार नगराध्यक्ष कोण आहेत. मी फिक्स म्हणलं तर चालणार नाही. कशाला तुम्ही आधीच म्हणता मी फिक्स आहे मी त्याच्यामुळं आम्ही येणाऱ्या 2 तारखेला चांगल्या मतानं आम्हाला लोक आमच्या पत्नीला चांगले मतदान करतील, बहुमताने निवडून आणतात.
भाऊ, त्याचप्रमाणे आज भाषणामध्ये देखील त्यांनी सांगितलेलं आहे की पंढरपूर शहर हे भयमुक्त करू. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, भयमुक्त करू म्हणजे काय वाटतं?
तर आम्ही सर्व जाती धर्माचे लोक गोडी गोविंदांनी मिळून मिसळून राहतो. तर असे बोलून तर लोकांचे आमचे जाती जातीमध्ये तिढी निर्माणचा प्रश्न निर्माण करत असेल तर हे बरोबर नाही. असं भांडण लावणं किंवा तुम्ही जातीवाद करणं चुकीचं आहे. सर्व आम्ही जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतो ना. भयमुक्त काय, भयमुक्त काय, त्याला काय काय बिहार काय हे आहे, त्याच्यामुळे काय नाही, आम्ही सगळे मिळून मिसळून राहतो. त्याच्यामुळे काय नाही, चांगल्या पद्धतीने पंढरपूर शहरातले लोक गोडी गोविंदांना आणतोय आम्ही.
धन्यवाद भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच भयमुक्त शहर तसेच डेबिट शोसाठी केलेल्या आव्हानाला माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आम्ही काम करून दाखवणारी माणसं आहोत, बोलून दाखवणारं नाही. परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली 40 वर्षापासून पंढरपूर शहरात विकास झाला आहे आणि पुढेही तशाच प्रकारे चालत राहील असं प्रतिपादन लक्ष्मण भाऊ शिरसट यांनी केलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.